न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
वळूयात सविस्तर बातम्यांकडे. सदर बाजार पोलिसांचा एक नवा प्रताप आता समोर आलाय. येथील पोलिसांनी एका महिलेला मारहाण केल्याचा आरोप या महिलेने केलाय. त्यामुळे महिलेला मारहाण करणारा सदर बाजार पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांनी केली आहे. 2 दिवसांपूर्वी जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील कादराबाद चौकीत एका गरीब महिलेला मारहाण करण्यात आली होती. यासरीन शेख या नावाच्या महिलेला सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेल्या पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या कर्मचाऱ्यांनी मारहाण केली होती. त्यापैकी एकाचं नाव सानप आहे तर दुसऱ्याचं नाव या महिलेला माहीत नाही. पोलिसांनी कुठल्या तरी कारणानं महिलेला पोलीस ठाणे येथे बोलावून अमानुष मारहाण केली असल्याचा आरोप या महिलेने केलाय. पीडित महिलांनी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांच्याकडे मदत मागितली. याप्रसंगी ॲडव्होकेट रीमा खरात यांनी या महिलेची तब्येत पाहून आणि झालेले हाल लक्षात घेता थेट पोलीस अधीक्षक यांच्याकडे कारवाईची मागणी केली आहे.
क्या करना है?
सानप सर ने मेरे को बहुत मारे कादराबाद चौकी का, इतने जोर से मारे जुम्मे के दिन की बात। पहले मेरे को थप्पड़ मार के नीचे गिरा दिए। मैं बोली साहब क्या गलती है, क्या है, क्या गुनाह है, कुछ भी नहीं बोले मेरे को, सिर्फ मारने से काम रख रहे दो जनों। जुम्मे के दिन दो जनों ने मारे, फिर बाद में लेडीज पुलिस ने मारी, फिर वो अलग होगा। मंगल के दिन तो फिर मेरे को एक पीछे से पकड़े, दोनों ऐसे गच के हाथ पकड़े, पीछे से मारे थे, इतनी चीख मार रही मैं तो मेरा अम्मी गिर गए, तुरंत दवाखाने में लेके गए। दवाखाने में लेके फिर मेरा अम्मी को इतने, मेरा अम्मी गिर गए, हम 4-5 जने तो पूरे रिश्तेदार को लौट दिए, वो फिर भी मार रहे मेरे को, क्या करना उनका, मार रहे ठोकरे, ऐसा अच्छा लगता है कि क्यों मार रहे हमारे साहब लोग, हमारे कुछ गलती नहीं कुछ नहीं। मैं बोले क्या हुआ, हमने क्या करे गुनाह साहब, तो कुछ भी नहीं बोल रहे, खाली मारने से काम रख रहे ऐसा।
आपने एमएलसी वगैरह कुछ करे क्या दवाखाने में?
हाँ करे करे मैं करे मेडिकल करे हमने, घाटी का करे हमने। देखो भैया उस दिन मेरे को जुम्मे के दिन मंगल के दिन हो गया, तो कल हमारे मौलाना आए थे, कल हमारे मौलाना ने हमको समझाए जान दो मसला सॉल्व कर दो, ऐसा ऐसा बोले। तो आज हमारे मौलाना का हर फोन आया था हमको, क्या है बैठ के बात करो, चलो तुम आओ कादराबाद चौकी में। मैंने बोली मैं नहीं आती, मैं आई ना मेरे को मारते, मैं बोली मैं एक बार भी आती नहीं। तो नहीं नहीं बोले अब तुमको उंगली नहीं लगाएंगे, तुम आओ बोले। अब मैं गई साहब, अब गई करी मैं, तो उन्होंने मेरे को बोले क्या है क्या नहीं ऐसा पूछे पूछे करे तो बोले पूछे, फिर मेरे को कोरा कागज़ लाए, उस पर अंगूठा लिए और फिर बोले जुम्मे, ये बात भी जुम्मे के दिन मेरे को काली जो सुंदड़ी से मारे थे और मंगल के दिन ब्लू कलर की सुंदड़ी से मारे थे, वो भी इतनी चौड़ी। ये तो बात है, फिर भी अभी भी मेरे को डर लगा कि सुंदड़ी निकालेंगे करके मैंने सुंदड़ी के खातिर अंगूठा दे दी। बस ये मेरी गलती है। क्यों मेरे को ये डर लग रहा ना, सुंदड़ी के पट्टा इतना बुरी तरह है, मेरे को बहुत जोर जोर से लग रहा। मैं काम को जाती, काम करके खाती, फिर भी झूठ, वो बड़े तू काम नहीं करती, तू दूसरा काम करती। मैं मेहनत करती साहब, मैं मेरी कुछ गलती नहीं है, मैं मेहनत करती, ये मेरे साथ झूठ झूठ बात चढ़ रही सब। मैं झूठ के वास्ते इतना बड़ा ये कर रही मैं। ये पुलिस वाले मेरे सच्चे ही नहीं, सच्चे पे नहीं चढ़े, झूठ पे चढ़, झूठ कर रहे सब, झूठ भी बोल रहे मेरे को। क्या करना है ये तुम बतलाओ।
क्या नाम है आपका?
मेरा नाम शिरीन है।
हा मॅडम, काय घटना घडली?
ॲक्च्युली हे 2-3 दिवसापासून मला कॉल येत होते की यांना कादराबाद पोलीस स्टेशनमध्ये खूप मारहाण होते म्हणून. तर मग मी यांना सांगितलं की तुम्ही एक काम करा, तुम्ही सदर बाजार पोलीस स्टेशनला जा आणि काय प्रॉब्लेम आहे तुमचा सदर बाजारचे PI यांना भेटून सांगा. मात्र नंतर मग हे माझ्याकडे आले की सदर बाजारचे PI आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये उभंच करत नाहीये. आणि म्हणजे ज्या पद्धतीने ह्या लेडीजने सांगितलं की त्यांना जे पोलीस अधिकारी आहेत एकाचं नाव यांना माहिती नाही, फक्त सानप म्हणून जे आहे सानपचं नाव माहिती, दुसऱ्यांचं माहिती नाही. तर ह्या जेंट्स अधिकाऱ्यांनी यांना एवढी काय प्रचंड मारहाण केली, त्यांच्या सुंदरीने अक्षरशः मारलं. त्या बाईने मला सुंदरीचे कलर सांगितले, एवढी धाकी पडलेली बाई जेव्हा फर्स्ट टाइम आली तेव्हा भयानक रडत होती, मॅडम हमको मारने क्यों यही समझ में नहीं आ रहा. म्हणजे खाकी गुंडागर्दी जी आहे तर ही दिवसेंदिवस फार बोकाळत चाललेली आहे. एका लेडीजला पोलीस स्टेशनमध्ये मारताय आणि तेही पोलीस अधिकारी मारताय, कुठलंही कारण नाही. काही महिला अधिकाऱ्यांनी पण त्यांना मारहाण केली, कर्मचाऱ्यांनी मारहाण केली. हा अतिशय भयानक आणि गलिच्छ प्रकार चाललेला आहे सगळा. याच्या विरुद्ध आम्ही SP साहेबांना उद्याला भेटणार आहोत आणि गरज पडली तर माहिती साहेबांनाही भेटू. मात्र हे जी पद्धतीने मारहाण झालेली ही अतिशय निंदनीय आणि अतिशय गलिच्छ प्रकारची ही खाकी गुंडागर्दीची वर्दी उतरवणं खूप गरजेचं झालेलं आहे आता.
विविध मागण्यांच्या संदर्भात जालना जिल्ह्यातील महावितरण कर्मचारी मुंबादेवी परिसरातील महावितरण कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलनाला बसले आहेत. या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर टाकू अशी ग्वाही भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे पाटील यांनी दिली आहे. त्यांनी आज आंदोलनाच्या ठिकाणी भेट देत आंदोलकांच्या मागण्यांसंदर्भात सविस्तर चर्चा केली आहे.
राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी संयुक्त कृती समिती जालना सर्कलचे सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी 2 दिवसापासून एक धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत, कारण आता आपल्या राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकरी अतिवृष्टी झाल्यामुळे त्रस्त आहे. त्यातच विद्युत जे काही नेहमी खंडित होत असते आणि हा विद्युत पुरवठा खंडित होत असताना प्रत्येकजण MSEBकडे बोट दाखवतो की हा MSEBचा ढिसाळ कारभार आहे, त्याच्यामुळे लोकांना म्हणजे खूप अडचणीला सामना करावा लागतो.
त्यातच कर्मचाऱ्यांची जर बाजू आपण ऐकून घेतली, समजावून जर घेतली तर त्यांच्यासुद्धा व्यथा या ठिकाणी मला माझ्या लक्षात आल्या. ह्या त्यांच्या ज्या काही व्यथा आहे, रिस्ट्रक्चरिंगचा विषय असेल, झोन सेक्शनचा विषय असेल, जालना शहर गेल्या अनेक दिवसापासून जुना जालन्याच्या संदर्भानं मला उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की 40% लोड एका सेक्शनवर आहे आणि बाकी नवीन जालन्यामध्ये 2 सेक्शन असतील. असे जे काही 5 सेक्शन पूर्वीचे होते आता 6 झाले पाहिजे आणि त्या 6 सेक्शनला मंजुरी मिळाली पाहिजे, जेणेकरून संपूर्ण शहराचा ताण हे लोड शेडिंगमध्ये झालं पाहिजे, प्रत्येक सेक्शनला काम मिळालं पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा अडचणीचा सामना करावा लागणार नाही. म्हणून यांच्या मागण्या रास्त आहे. मी आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब संभाजीनगरला येणार आहे 5 वाजता, तर आपलं निवेदन आपण त्यांच्या कानावर टाकू, त्यांना निवेदन देखील त्या ठिकाणी देऊ. कदाचित एखादी व्यापक तुमच्या संघटनेच्या सोबत जर बैठक घ्यायची असेल मंत्रालयामध्ये मुंबईला, तर आपण त्यांची वेळसुद्धा घेऊ. त्या बैठकीला तुमचे 5 पदाधिकारी असतील, CM साहेबांची वेळ घेऊन त्यांच्यासोबत आपण लवकर बैठक त्या ठिकाणी लावू. आपले माजी मंत्री रावसाहेबजी दानवे आज ते सुद्धा संभाजीनगरला येणार आहे, त्यांच्याशी बोलतो, त्यांच्याशी बोलणं करून CM साहेबांची वेळ घेऊ आणि त्यामध्ये काहीतरी एक चांगला रामबाण असा तोडगा निघेल अशा प्रकारचा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. CM साहेबांना मी देखील स्वतः आज बैठक आहे आमची 1 to 1, त्याच्यामुळे मी स्वतः हा विषय त्यांच्या कानावर त्या ठिकाणी टाकेल. आणि जालन्याचं रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे. आता जालना शहराचं विस्तारीकरण व्हायला लागलं आणि आम्हाला सुद्धा आता आम्ही नगरसेवक म्हणून काम करतो, लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, आम्हाला तो सामना करावा लागतो की साहेब DP गेली. अनेक ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी व्हॉट्सअपचे ग्रुप केले आणि लगेच लाईट गेली तर त्यांना मेसेज जातो की लाईट गेली, कशामुळे गेली, काय गेली, अनेक अनंत अडचणी असतात. तो महत्त्वाचा मुद्दा आहे तुमचा रिस्ट्रक्चरिंगचा, तो मुद्दा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हाताळला गेला पाहिजे असे मला त्या ठिकाणी वाटतं. आम्ही आता संभाजीनगरला निघालो. मला सकाळी आमचे नगरसेवक शशिकांत घुगे यांनी सांगितलं की MSEBचे कर्मचारी त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, धरणे आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. मला असं वाटतं संपूर्ण राज्यामध्ये हे धरणे आंदोलन चालू आहे. आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर हा विषय टाकतो आणि तुमच्या संघटनेच्या सोबत त्यांच्याशी सकारात्मक अशी बैठक घडवून आणू. मागच्या आठवड्यात प्रकाशगडला होतो मी एक दिवसभर, तर संपूर्ण राज्यातून CMDच्या सोबत तुमच्या बैठका चालू होत्या आणि हेच विषय त्या ठिकाणी चर्चेला होते. तर आजच्या अनुषंगानं सुद्धा मला आशा वाटते की माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यातून काहीतरी चांगला तोडगा काढतील आणि आपल्यावर जो काही अन्याय होत असेल, आपल्या कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावर जो काही अन्याय होत असेल तो दूर होईल असं मला त्या ठिकाणी वाटतं.
राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालय जालना येथे कैलासवासी श्रीमंतराव मुंडे राज्यस्तरीय महाविद्यालयीन वादविवाद स्पर्धा नुकतीच पार पडली आहे. यशवंत महाविद्यालय नांदेड येथील संघ यावर्षीचा विजेता संघ ठरलाय.
राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालयामध्ये दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी कैलासवासी श्रीमंतराव मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्यस्तरीय महाविद्यालयीन वादविवाद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचं बक्षीस वितरण दुपार सत्रामध्ये डॉक्टर नारायणराव मुंडे, सचिन सावंत वरिष्ठ प्रवक्ता काँग्रेस कमिटी तसेच ॲडव्होकेट जयंत जायभाय माजी अध्यक्ष तथा सदस्य महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलिंग असोसिएशन संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक सत्संग मुंडे, संस्थेचे सचिव माननीय सुभाष मुंडे आणि महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर सुनंदा तिडके, उपप्राचार्य डॉक्टर विजयमाला घुगे, स्पर्धा समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ज्योती धर्माधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये झाला. या स्पर्धेतील सांघिक पारितोषिक, ढाल आणि रोख रक्कम 5555 यशवंत महाविद्यालय नांदेड यांनी पटकावलं, तर प्रथम वैयक्तिक पारितोषिकांमध्ये प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम 3001 रुपये जितेंद्र राऊत, प्रभाकर पाटील महाविद्यालय अलिबाग यांनी पटकावलंय. तृतीय पारितोषिक प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम 2001 रुपये व्यंकटेश शेषराव शिंदे, यशवंत महाविद्यालय नांदेड यांनी मिळवलंय. तर तृतीय पारितोषिक 1001 रुपये, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम सिद्धी शांतीलाल राऊत, माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर यांनी पटकावलं आहे. विजयी आणि सर्व स्पर्धकांचे माननीयांनी कौतुक केलं आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर निकम दहिफळे यांनी केलं.
आजचा अतिशय योग्य अशा विषयावरचा हा वादविवाद स्पर्धा बघायला मिळाली आणि त्याचं इथे मला निमंत्रण दिलं त्याबद्दल प्रथमतः मी संस्थेचा आणि मुंडे साहेबांचा आभारी आहे. संविधानाची साक्षरता झाल्याशिवाय भारतीय लोकशाही सशक्त होणार नाही असा विचार सर्वत्र येतोय. देशाच्या सर्वोच्च न्यायालयातल्या सरन्यायाधीशांनी देखील ते विचार मांडलेले आहेत. त्यामुळे हा जो काही विषय आपण घेतलेला आहे, संविधानाची त्या निमित्तानं विद्यार्थ्यांना ओळख होणे, त्यांच्यामध्ये विचाराचं एक परिवर्तन निर्माण होणं, या दृष्टीने अतिशय चांगला असा विषय आपण घेतला, त्याबद्दल संस्थेचं अभिनंदन. मूळतः मोबाईलमध्ये आणि टीव्हीमध्ये अडकलेल्या तरुणांना व्यासपीठावर आणून बोलतं करणं हे अतिशय महत्त्वाचं काम या स्पर्धांमुळं होतं आहे. अशा आजकाल स्पर्धा आढळत नाही, त्यामुळे मी खास करून त्याच्यासाठी वेळ काढून नाशिकहून आलेलो आहे. विद्यार्थ्यांचं बऱ्याचशा ऐकण्याचं देखील मला संधी मिळालेली, चांगले विचार मांडलेले आहेत आणि विचाराचा त्याच्यातून त्यांचा एक पाया तयार होईल. मी याबद्दल आपल्या संस्थेचं अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना देखील खूप शुभेच्छा देतो.
कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे राष्ट्रमाता कॉलेजला, काय सांगाल या कार्यक्रम?
पहिली गोष्ट अशी आहे की अशा तऱ्हेचे वादविवाद जे समाजाच्या एकंदर आताच्या परिस्थितीशी निगडीत आहेत, देशासमोरचे काही प्रश्न समोर जे होत आहेत, राजकीय दृष्टिकोनातून असतील, सामाजिक दृष्टिकोनातून, त्याच्यावरती अशा पद्धतीनं एक चर्चासत्र किंवा त्या संदर्भामध्ये एक आपली भूमिका मांडण्याची जी काही त्या विद्यार्थ्यांना आपण संधी देतात, त्याचबद्दल या महाविद्यालयाच्या सगळ्या जे पदाधिकारी आहेत, नारायण मुंडे साहेब आहेत, सत्संग मुंडे आहेत, यांचं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अभिनंदन करण्याची आवश्यकता आहे. विद्यार्थ्यांना राजकीय परिस्थिती काय आहे, कारण राजकारणाशिवाय माणसाचं जीवन हे मला असं वाटतं की वेगळं काढता येत नाही. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये जे काही चाललेलं आहे, समाजामध्ये काय चाललेलं आहे, त्याचे परिणाम वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्यावर होत असतात. त्यामुळे स्वतःचा विचार त्या ठिकाणी तयार होणं ही ही विद्यार्थी चळवळीमधली किंवा विद्यार्थी दशेमधली ही प्रक्रिया असते. त्याला उत्तेजना देणं, स्वतंत्र विचाराचं व्यक्तिमत्व तयार होणं, नागरिक चांगल्या पद्धतीचे तयार होणं, विचारांचे नागरिक तयार होणं आणि त्या विचाराच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून देशसेवा करणं आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये भाग घेणं ही एक प्रक्रिया आहे. आणि शालेय जीवनामध्ये अशाच तऱ्हेचे गुरुजन असतात, ते त्याला उत्तेजना जर देत असतील तर याचं स्वागत करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळेच मी या आवर्जून या कार्यक्रमावर उपस्थित राहिलो. तर विद्यार्थ्यांचं आता काय, कशा पद्धतीने त्यांचं एक चर्चासत्र चालू आहे तेही पाहणार आहे आणि निश्चितपणे त्यांचं कौतुक करणं हे काही समाजातल्या जी अनेक व्यक्तिमत्व असतात त्यांचं ते कर्तव्य असतं, त्या कर्तव्यानुरूप इथं आलो मी आणि मग खऱ्या अर्थानं या संस्थेचं अभिनंदन करण्यासारखंच त्या ठिकाणी माझे मत आहे.
भारत मातेचा तिची आहे का रे हाक, ओम भारताचे आहे संविधान मेख, समतेच्या पालखीत, समतेच्या पालखीत सारे वागावेत नेट, समतेच्या पालखीत सारे वागावेत नेट. गणराज्य या गणाचे, गणराज्य या गणाचे, नका मोडू त्याचे चाक, नका मोडू त्याचे चाक. श्रद्धा विश्वास प्रतिष्ठा, श्रद्धा विश्वास प्रतिष्ठा आहे राष्ट्राची एकता. देशहिताच्या मताला, देशहिताच्या मताला कडा पहारा जागता. चला मिठाला जागूया संविधान, चला मिठाला जागूया, नका करू दंगलीची चूक, नका दंगलीची चूक. आणि शेवटी बाबासाहेबांनी भीमरायाची लेखनी, भीमरायाची लेखनी कशी तेजाळून येते, न्याय हक्काच्या रथाला, न्याय हक्काच्या रथाला उद्देशिका साथ देते. उठा संविधान जागू, नका राहू आता मुक, किती संविधान सांगू त्याचे मजबूत हक, त्याचे मजबूत हक. धन्यवाद.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश श्रीमान भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये घडलेल्या घृणास्पद आणि भ्याड हल्ल्याची घटना घडली होती. जालना जिल्हा न्यायालयातील कर्मचारी संघटना गट क्रमांक 3 यांच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय.
तसेच सदर घटनेचा निषेध म्हणून जालना जिल्हा न्यायालयातील कर्मचारी संघटना वर्ग 3 यांच्या वतीनं दिनांक 8/2025 रोजी काळ्या फिती लावून कार्यालयीन कामकाज करण्यात आले. यामध्ये सर्व जिल्हाभरातील न्यायालयातील कर्मचारी यांची सहभागी होता. न्यायसंस्था आणि स्वायत्त संस्था हा लोकशाहीचा मूलभूत आधारस्तंभांपैकी एक आहे. सर्वोच्च न्यायालयासारखा पवित्र संस्थेमध्ये अशा प्रकारचे असभ्य आणि अमानवीय कृत्य कोणत्याही परिस्थितीत ग्राह्य धरता येणार नाही. न्यायव्यवस्थेवर या प्रकारे अपमानास्पद वर्तन करणाऱ्या व्यक्तींच्या वृत्तीचा आम्ही प्रखर निषेध करतो. अशा वृत्तींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. जालना जिल्हा न्यायालयातील कर्मचारी संघटना घटक क ही न्यायसंस्थेच्या प्रतिष्ठेच्या आणि सन्मानाच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध आहे. याकरिता सदरील घटनेमध्ये दोषी असलेल्यांवर कठोरात कठोर कारवाई होऊन पवित्र आणि पारदर्शक न्यायव्यवस्थेमध्ये भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नये याबाबत ठोस उपाययोजना कराव्यात आणि त्याच अनुषंगानं आज रोजी कार्यालयीन वेळेनंतर संघटनेच्या कार्यालयासमोर सदर घटनांचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष कल्याण टेपले, सचिव त्रिरत्न अटकोरे, प्रबंध SB Kulkarni, अधीक्षक गोविंद जोशी, अधीक्षक विजय बावरकर, सहाय्यक अधीक्षक वित्त विभाग प्रशांत शेटे, सहाय्यक अधीक्षक महेंद्र गायकवाड, सहाय्यक अधीक्षक प्रभू सोनवणे, लिपिक दिलीप सिंह गोलवाल, विजयकुमार श्रीवास्तव, जगन आकांत, मनोज साबक, पंडित वराडे, अविनाश मळगे, संतोष चौधरी, श्रीमती साधना पांझाडे, श्रीमती मनीषा कराड, श्रीमती अनिता कुंभार, श्रीमती रुपाली इमानदार, श्रीमती श्रद्धा पुराणिक यांच्यासह पदाधिकारी आणि सर्व न्यायालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि इथं उपस्थित माझे सर्व कर्मचारी यांच्या वतीनं ह्या घडलेल्या दुर्घटनी आणि अतिशय घटनेला न साजेशी जी घटना घडली, लोकशाहीला काळीमा फासणारी जी घटना घडली, हिचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि महाराष्ट्राचे भूमिपुत्र यांच्यावर जे आज देशाचं सर्वोच्च पदावर विराजमान आहेत, देशाचे ते सरन्यायाधीश आहेत, त्यांच्यावर ज्यांनी कोणी हा भ्याड हल्ला केला त्याचा जालना जिल्हा संघटना वर्ग 3च्या वतीनं आम्ही पूर्णपणे तीव्र विरोध करत आहोत. आणि या घटनेची सखोल चौकशी होऊन दोषीवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, ही विनंती मी आपल्या माध्यमातून सर्व उच्च स्तरावर करत आहे. आणि यापुढे अशा घटना न्यायालयात कुठेही घडू नये संपूर्ण देशभरात, यासाठी योग्य ती उपाययोजना वरिष्ठ पातळीवर सर्वांनी करावी, ही या माध्यमातून मी विनंती करतो.
काळिंबा फासणार व्यक्ती याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली नाही तर संपूर्ण देशातील न्यायालयीन कर्मचारी तीव्र स्वरूपाचं आंदोलन यापुढे उभं करतील. आम्ही आज रोजी केवळ जाहीर निषेध सभा घेत आहोत. उद्या आम्ही सर्व जालना जिल्ह्यातील न्यायालयीन कर्मचारी या घटनेच्या निषेधार्थ काळ्या फिती लावून काम करणार आहोत आणि या उपरही जर संबंधित भ्याड हल्ला करणारावर कठोरात कठोर कारवाई जर करण्यात आली नाही तर संपूर्ण देशातील न्यायालयीन कर्मचारी या विरोधात तीव्र आंदोलन उभं करतील. जर न्यायाधीशच सुरक्षित नसतील न्यायालयामध्ये तर कर्मचारी कसा सुरक्षित असेल, ही देखील एक न्यायालयीन कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष म्हणून माझ्या मनात शंका उपस्थित होत आहे आणि आपल्या या माध्यमातून मी ही प्रसार माध्यमापर्यंत पोहोचवतोय. जर माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांनाच सुरक्षितता नसेल आणि अशा भ्याड प्रकारचे हल्ले न्यायालयात होत असतील, जिथं न्यायालय हे लोकशाहीचं तिसरा आधारस्तंभ आहे, जिथं संपूर्ण देश न्यायालयाकडून न्यायाची अपेक्षा करतो आणि न्यायदानाचं काम करत असताना असा कोणी जर भ्याड हल्ला करत असेल तर त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि मी या देशाच्या लोकशाहीचे जे प्रमुख आधारस्तंभ यांना यामार्फत विनंती करतो की न्यायालयाची सुरक्षितता वाढवण्यात यावी, संपूर्ण न्यायाधीशीची वाढवण्यात यावी आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांची देखील वाढवण्यात यावी.
जालना शहरातील बस स्थानक परिसरामध्ये सीएनजी रिक्षाला अचानक आग लागली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी जाऊन आग विझवली आहे. जालना शहरातील बस स्थानक परिसरामध्ये सीएनजी रिक्षाला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. अग्निशमन दलाला घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी जाऊन आग विझवल्यानं मोठा अनर्थ टळलाय. दरम्यान जालना शहरासह कुठेही अशी घटना घडली असल्यास नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाशी संपर्क साधावा असं आवाहन अग्निशमन विभागाचे प्रमुख माधव गणपत पानपट्टे यांनी केलंय.
घटना आहे.
आत्ताच थोड्या वेळाखाली एक कॉल आला होता की एका रिक्षाला आग लागली. संबंधित आमचा संदीप दराडे, सहाय्यक अग्निशमन अधिकारी, तो या रस्त्याने जात होता तेव्हा त्याला दिसलं आणि एका रिक्षाला आग लागली. त्यांनी लगेच मग कंट्रोलला कॉल करून सांगितलं की बाबा अशी अशी बसस्टँडच्या ब्रिजवर एक अज्ञात रिक्षा आहे, बहुतेक CNGची असेल आणि त्याला मोठी प्रमाणात आग लागलेली आहे, अशी घटना कळाली. तात्काळ मी मिनी टेंडर घेऊन गुरखा वाहन घेऊन तात्काळ आगीवर कारवाई करत मी 4 फायरमॅनसह माझ्यासोबत किशोर सकट, रवी बनसोडे, जॉन गवळी, नागेश गुगे, संदीप दराडे आणि मी स्वतः माधव पानपटे आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचलो. घटनास्थळावर असं कळालं की ते CNGच्या रिक्षा होता आणि CNGचा जर स्फोट झाला असता तर बराच मोठा <clears throat> स्फोट झाला असता आणि इथल्या लोकांना पण इंजुरी झाली असती. बरं झालं सुदैवानं लवकरात लवकर आम्हाला कळालं आणि आम्ही लवकरात लवकर इथं पोहोचू बी शकलो. आणि ट्रॅफिक होती थोडीफार, पण लोकांनी सहकार्य केलं आणि तात्काळ येऊन आम्ही आग विझवली. सध्या तरी रिक्षाला थोडी हानी आहे, पण बाकी इतर कुठली दुर्घटना झाली नाही. आणि लोकांना इथं विचारले असते असं कळालं की आम्हाला नंबर माहीत नव्हता की कोणाला कॉल करायचं काय नाही. तर मी आवर्जून सांगतो, महाराष्ट्रात कुठेही तुम्ही जर असाल ना तर महाराष्ट्रामध्ये फायर ब्रिगेडला कॉल करायचा असेल 101, त्या व्यतिरिक्त आपल्या जालना फायर ब्रिगेडला पण तुम्ही 101 कॉल केला तर आमच्या कंट्रोलला कॉल येतो. त्यापैकी पोलीसला पण कॉल केला 100वर तरी आम्हाला कॉल येतो, ते देतात आम्हाला कॉर्डिनेट करून. आणि जर तुम्हाला जर पर्सनली आम्हाला कॉल करायचं तर 02482 आपला कोड नंबर, 230 101 हा आपला लँडलाईन नंबर आहे. आणि सदर ही रिक्षा ही आपल्या जालन्यातलीच असून सदर रिक्षाचा नंबर MH 21 BG 0891 असा होता. बहुतेक CNGचा तो असल्यामुळे जास्त मोठ्या प्रमाणात आग लागली होती. तरी आम्ही जवळपास 10 ते 15 मिनिटांमध्ये लगेच आग आटोक्यात आणली. दुर्दैवानं कुठली मोठी दुर्घटना झाली नाही, लोकांनी सहकार्य केलं. जय हिंद.
सर, यामध्ये काय लिक्विड वगैरे टाकून आग विझवली?
हा AMMM aqua forming film foam असतो, त्याच्यामध्ये थोडं मिश्रण असते, त्यामुळे अशा प्रकारच्या आगी आहे ना म्हणजे लवकरच कंट्रोल होतात. म्हणजे जे एअर फॉर्ममध्ये असतील किंवा लिक्विड फॉर्ममध्ये असतील ती आग लवकर कंट्रोल होते. त्याच प्रकारची ती ॲडव्हान्स व्हेकल आहे, ती कमी पाण्यामध्ये जास्त आगीवर काम करते.
वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.